जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
ग्रामीण, आदिवासी आणि शहरी भागातील नागरिकांना भारत सरकारच्या योजनांची माहिती मिळावी, त्यांना त्यांचा लाभ मिळावा यासाठी केंद्र सरकारने विकसित भारत संकल्प यात्रा अभियान सुरू केले. या अभियानाअंतर्गत sindhudurg जिल्ह्याने उल्लेखनीय काम केले आहे. जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली सूक्ष्म नियोजनाद्वारे शासकीय योजना तळागाळात पोहोचवतानाच योजनांची उल्लेखनीय प्रचार व प्रसिद्धी केली असल्याचे केंद्र शासनाचे सहसचिव तथा संकल्प यात्रेचे प्रभारी अधिकारी संकेत भोंडवे यांनी जिल्ह्याच्या कामाबाबत गौरव केला. भारत सरकारचे संयुक्त सचिव श्री भोंडवे यांनी आढावा बैठक घेतली. यावेळी मुख्य प्रशिक्षणार्थी I A S तथा देवगड तहसीलदार विशाल खत्री, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल तनपुरे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विजयकुमार राऊत आदी विभाग प्रमुख उपस्थित होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री तनपुरे यांनी यावेळी संकल्प यात्रेच्या अंमलबजावणीची विस्तृत माहिती दिली. ते म्हणाले, या मोहिमेअंतर्गत केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. तसेच पी एम उज्ज्वल योजना, सुरक्षा विमा, जीवनज्योती, आरोग्य तपासणी, आयुष्मान कार्ड वाटप, विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच नैसर्गिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांशी संवाद साधण्यात आला असल्याचेही त्यांनी सांगितले. बैठकीनंतर सुकळवाड येथील विकसित भारत संकल्प यात्रेच्या विशेष कार्यक्रमाला श्री भोंडवे आणि इतर अधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली. या कार्यक्रमात श्री भोंडवे यांनी केंद्र शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. तसेच लाभार्थ्यांना P M Kisan card, baby care kit, Ayushman Bharat card तसेच पोषण किटचे वाटप देखील त्यांच्या हस्ते करण्यात आले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.